पुन्हा कर्तव्य आहे या मालिकेच्या उद्याच्या भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळतं आहे की गुरुमाता योगिनी यांचं आगमन ठाकूरांच्या घरी अगदी थाटामाटात झालेलं असतं. परंतु जयश्री ज्यावेळेस गुरुमातांना पाणी देते त्यावेळेस ते ते ग्लास फेकून देतात आणि जयश्रीचा खूप मोठा अपमान करतात. पुढे गुरुमाता म्हणते की मी तुझा एवढ्या कुटुंबाच्या समोर एवढा मोठा अपमान केला, त्याचा राग अजून तुझ्या तोंडावर मला स्पष्ट दिसतोय. तर इतक्या वर्षात तू या ठाकूर कुटुंबाची एक चांगली सूनसुद्धा होऊ शकली नाहीस, असा खूप मोठा अपमान गुरुमाता योगिनी जयश्रीचा करतात. हे ऐकून जयश्री मान खाली घालून उभी राहिलेली आपल्याला पाहायला मिळते. आता ही गुरुमाता ठाकूरांच्या घरी राहून जयश्रीचा आणि तनयाचा माज चांगलाच उतरवणार हे पाहणं खूप रंजक ठरणार आहे. पाहत रहा पुन्हा कर्तव्य आहे.